आलू टिक्की आलू टिक्की आलू टिक्की आलू टिक्की टिक्की याला म्हणतात सुकून.
मस्तपैकी ताव मारणार आहे आम्ही मटण. जे अनन्या लिहिले.
अरे वा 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 वा. हॅलो. अरे वा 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 वा. किती भारी बनवले बघा गाईज.
सगळं हँडमेड बनवलंय त्यांनी.
सगळे आमचे हे
इयरिंग्स आहेत, यात पण इयरिंग आहेत, हे ब्रेसलेट आहे छोटंसं, खूप छान बनवलंय. आणि त्यांचं म्हणणं झालंय की हे सगळं मी त्यांच्या व्हिडिओ घाल विअर करून व्हिडिओ पण करावं, तर लवकर व्हिडिओ ते पण येतील.
हे सगळं घालणार आणि व्हिडिओ पण बनवणार. हा
हे सगळं हँडमेड आहे. कालच त्यांनी सगळे येऊन गेले, पण आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे मग आज आले त्यांनी.
आज आल्यात पण ते लाजा लागला त्यामुळं कॅमेऱ्यात नाही येणार.
आहे जान्हवी, अश्मिरा, जारा, एमन, बरीरा,
जान्हवी, झारा, एमन, पाच जण. तर हे छोटे छोटे फॅन्स आहेत आमचे आणि यांनी किती छान छान आमच्यासाठी काय काय आणले बघा गिफ्ट वगैरे. तुम्हाला आणि नंतर डिटेल्समध्ये दाखवतो है ना.
सगळं दाखवतो आम्ही डिटेल्स मध्ये.
हे आता अजून पॅक आहे, फोडणार आहे फक्त. ते म्हणले की नंतर माझ्या नंतर.
हिने पण आणलं बघा, हिने पण आणलंय बघा, फ्रॉम बरीरा है ना.
आणि छोटी छोटीने पण आणले बघा काय. वा वा. हा
आणि त्यांनी लिहिलंय पण त्यांच्या हँडरायटिंग मध्ये सगळं. जान्हवीकडून अजय भैया आणि अनन्या दीदीला.
हे जान्हवी.
आणि हे थोडंसं गारगार आहे, मला वाटतं यात कॅडबरी आहे, है की नाही?
अरे वा वा वा.
मीराने दिलंय ग्रीटिंग, याच्यावर आहे टू अनन्या दीदी, क्यूट अनन्या दीदी, हॅलो अनन्या दीदी, माय फेवरेट युट्यूबर, असं तिने लिहिलंय.
हे पण खोलले काय की बाद में?
हे अश्मिराने दिलंय. Thank you.
किती छान केले ना गुलाब बघ दाखवलं. सो गाईज बघा, हे बघा किती बुके भारी केलाय,
हँडमेड आहे हा बुके, तिने स्वतः केलाय.
मस्त केलाय बुके. तो बुके यूज करू शकते का आपण लग्नात?
शादी में यूज कर सकते हो क्या ये देने के लिए? क्यूट दीदी फ्रॉम एमन टू अनन्या दीदी, हॅलो अनन्या दीदी, माय फेवरेट युट्यूबर अनन्या दीदी, thank you Ananya दीदी, thank you so much.
वा
<laughs> ही ग्रीटिंग आहे. My favourite YouTuber and I am your very big fan, your subscriber Zara.
वा वा. हार्ट किती छान केले.
अँगरला अजय अनन्या लिहिले बघा, किती छान
हो, ते खाली नाव लिहायला पाहिजे असतं दुसरी
नाव आहे की आहे ना, नाव आहे की नाव.
आहे. आहे नाव आहे ना, जारा. हे आहे फ्रॉम जान्हवी टू अजय भैया अँड अनन्या दीदी.
तर आज सकाळपासून आम्हाला वेळच भेटला नाही ब्लॉग करायचा. सो आता आम्ही स्टार्ट करतोय. तुम्ही आताच पाच मिनिटापूर्वी बघितला की छोटे फॅन्स आलते भेटायला, ते इथेच होते, नियर नेबर्स होते है ना. ते बघा मामाच्या हातात पण आहे एक.
हम्म नेबर्स आहे, छोटे छोटे सबस्क्राईब.
जाणार आहे, आम्हाला इन्व्हिटेशन आले चौघांना. सो आज आम्ही है ना, आता अनन्या पण येणार आहे, ते भेटायला गेले.
चारो भाई आम्ही.
सो ते लय लाजत होते, येत नव्हते कॅमेरामध्ये छोटे छोटे असल्यामुळं. फायनली आम्ही त्यांना घेतलं.
आणि हो म्हणते
ती म्हणते आता परत कधी येणार आहे तुम्ही? मी म्हणलं आम्ही नेक्स्ट इयर येणार आहे.
आ अजून आहे म्हणते का?
अजून म्हणलं आहे अजून थोडं.
आहे ना बप्पी लहरी सोबत होणार ना बप्पी लहरी.
काही चला मग आता निघू. बघितलाच तुम्ही आता आत्ताची मजा मस्ती. आता आम्ही निघतो आणि तिकडेच भेटतो. चला जाऊया.
आज आम्ही आलोय प्रिया प्रियाच्या घरी जेवायला आणि काकूने त्या दिवशीच आम्हाला आमंत्रण दिलं होतं, तर आज वेळ मिळाला, आज मस्तपैकी ताव मारणार आहे आम्ही मटण. आणि हे स्पेशली काकांनी केलंय. मला वाटलं काका आहे ना, काका काकांनी केलंय हे.
हंडीमध्ये हे काकांना दाखव, वर दाखव काकांना.
हा मेन आज रोहिणी आणि प्रिया असताना तर अजून मजा आली असती.
हम्म, हंडी हंडीमध्ये गेले.
हंडीमध्ये केलंय मटण एक नंबर आणलं. हो
तर गाईज फायनली आता आम्ही आलोय आणि आम्ही बसलोय आता जेवायला.
हे आहेत आमचे काका, त्यांनीच भाजी वगैरे सगळं बनवलंय आणि यांचा खूप मोठा बिझनेस आहे
हात हा
ते तुम्हाला दाखवतो आम्ही बाहेर गेला
टेलर. तुम्हाला जर हा तो बिझनेस पण त्यांचा तुम्हाला दाखवते. आमच्या पप्पांचे, मामांचे, सगळ्या घरातले कपडे आम्ही काकांकडेच आणतो शिवायला.
वगैरे.
सगळं
मी पण मस्त आहे. आम्ही आलो, मस्त जेवलं, काकांनी एकदम मस्त भाजी केली होती.
चालू.
नाही नाही तसं आहे आमचं. आता आम्ही घरी चाललो, बाय बाय.
काय बोलते कंपनी. आता आम्ही जेवण करून आलोय आता हनुमान टेकडीवर. इथून पूर्ण वर्धा दिसते, शहर, वर्धा शहर. आणि आता स्प्राईट पेत बघा तिकडे बघा,
दाखव एकदा शिवा. हायवे आहे ना तो
याला म्हणतात सुकून. हनुमान टेकडीवर आल्यावर नाही, ह्याच्या पलीकडचा
आपला स्ट्रेट हायवे आहे हा, हा समोरचा, आणि त्याच्या पलीकडचा जो आहे जिथं जास्त एकदम लाइटिंग दिसते ना तो आहे समृद्धी महामार्ग.
तो समृद्धी. लाईट आहे का? लाईट फुल आहे ना रोडवर आहे?
लाईट फुल आहे.
हो, लाईट्स आहेत.
हा आहे पूर्ण वर्धाचा एरिया. तर गाईज आता हनुमान टेकडीवर ना आम्ही आलो खाली. आता दुसरा व्ह्यू चाललोय, नाईट राईडला चाललोय आम्ही चौघ जण.
नाईट राईडला निघालोय, नाईट राईडला.
जेवण तर मस्त झालं. वर स्प्राईट आणलेले मामा त्यांनी घेतलेले येताना स्प्राईट पेट सगळं बघितलं.
रात्रीचे दोन वाजले.
आणि रात्रीच्या वाजल्यात दोन, असं नाही म्हणणार मी, दोन नाही वाजले.
दोन.
मजा सुरू आहे आमची. आलोय रिंग रोड. बघा इथला व्ह्यू किती भारी आहे. सगळेजण जेवण केलो आणि असे लोक सगळेच येऊन थांबतात इथं नॉर्मली जेवण वगैरे करून. हे वॉटर पण दिसत असेल तुम्हाला, तुम्हाला भारी वाटायले आम्हाला. तर इथून कुठे जायचं आपल्याला?
आपण आता जाणार आहे समोर अं, सावंगी बायपास.
सावंगी बायपास, मग तिथून डायरेक्ट शिव बायपास.
आमच्या शिव बायपास, घरचा बायपास.
शिव बायपास. चिकताना चिकताना बाजी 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 आलू टिक्की आलू टिक्की आलू टिक्की आलू टिक्की टिक्की ताना. बघा पहिला तिकडे एक चालत चालत हा. एक दोन पाय बी नाश्ता काय केलाय? लय मजा येते मामा.
अरे बाबा
या. तर फायनली आमचं फिरून झालं आणि आता आम्ही इथे एक शूट पण केला, नॉर्मलचा फोटोशूट पण केला आणि एन्जॉय पण झालं चांगलं. सो आता आम्ही निघतोय घरी, है ना?
हो.
चला.